नमस्कार बीडमध्ये आठशे त्रेचाळीस ऊसतोड महिलांच्या गर्भपिशव्या काढल्या ही बातमी वाचून प्रत्येकाला धक्का बसला मलाही एक स्त्री म्हणून हे खूप जिवारी लागलं पण जेव्हा मी सत्य तपासलं तेव्हा लक्षात आलं की ही माहिती अर्धसत्य आणि दिशाभूल करणारी आहे आपण याबद्दल थोडंसं जाणून घेऊया मी संबंधित अधिकाऱ्यांना विचारून ही माहिती आज तुमच्यासमोर ठेवते आहे उसतोड महिला कामगारांच्या आरोग्यासाठी दोन हजार एकोणीसपासून काही नियम आणि खबरदारी घेण्याच्या दृष्टीने शासनानं काही नियम बनवलेत आता उठसूट कोणीही गर्भपिशवी काढू शकत नाहीच जर कुठल्या महिलेला गर्भपिशवीच्या संबंधित काही गंभीर त्रास असेल फक्त तेव्हाच तेही बीड जिल्हा शल्यचिकित्सकांची परवानगी घेऊन मान्यता घेऊन तिची तपासणी करून खरंच ती काढण्याची गरज आहे का तरच ही शस्त्रक्रिया केली जाते या शस्त्रक्रिया वैद्यकीय कारणांमुळे वर्षात दोन हजार एकोणीसपासून पासून तर बीड शल्य चिकित्सकांच्या अधिकृत तपासणीनंतर परवानगीशिवाय परवानगी शिवाय अशा झाल्याच नाहीत या शस्त्रक्रियांचा कालावधी हा ऊसतोड हंगामाच्या लगतचा नाही आहे यापैकी दोनशे सदुसष्ट महिला मजुरांची गर्भाशयाची शस्त्रक्रिया ही दोन हजार एकोणीस ते ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीत बीडच्या जिल्हा रुग्णालयामध्ये शल्य आहे म्हणून आणि उर्वरित पाचशे शहात्तर महिला मजुरांची गर्भाशयाची शस्त्रक्रिया ही दोन हजार एकोणीस पूर्वीच झालेल्या आहेत त्यामुळेच माझं माध्यमांना विनम्र आव्हान आहे की महिला आणि आरोग्य यासारख्या संवेदनशील विषयांवर बातम्या देताना कृपया पूर्ण शहनिशा करा गैरसमज आणि भीती पसरवू नका जय हिंद जय महाराष्ट्र